पहिल्या चढाईचो तीन गुण प्राप्त करेल. सुपर रेड पाचशे रुपयाचं पारितोषिक. शांत पद्धती सामना. गौरव नाईक चढाईसाठी संघाचा कर्णधार, जो संघाला आधार त्याला प्रत्युत्तर चढाईसाठी फडवल चढाई करतोय. हा सुद्धा एक जबरदस्त खेळाडू आहे रायवाडी संघाचा. संघाला खरोखर टीमवर्क काय असतं आणि संघाला एकत्रित ठेवणारा असा हा संघ खेळाडू. खूप एक जाणकार खेळाडू आहे मित्रांनो. आणि चढाईसाठी निघाला, बाहुबलीच म्हणावा लागेल. उभा टाकलाय, काय म्हणावं संकेत बनकरला. अहो हा अनुभवी खेळाडू आहे संकेत बनकर. एका खेळाडूनं काय रोखलं. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व. तुफान अफान अजून वेळ बाकी आहे, यशस्वी होऊ शकतो. वय वर्ष अठरा आणि या खेळाडूची प्रगती छान आहे. अजून वेळ भरपूर बाकी आहे, यशस्वी होशील. छान केली.
जाऊ द्या, चिडतस काय
सर्वोत्कृष्ट खेळाडू रोख रक्कम दहा हजार.
प्रत्युत्तर दाखल. आता मात्र रायवाडी संघाच्या प्रांगणामध्ये दाखल होतोय अनिरुद्ध आपल्याला पाहायला मिळेल. एक उंचीपुरा सडपातळ बांधाचा खेळाडू जबरदस्त फुटवर्क त्याच्या पायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. वाऱ्यासारखा वेगवान आणि चित्यासारखा चपल खेळाडू रिक्त माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर दाखल. हा एक
आता झोपल बघ तो.
शक्ती आणि युक्तीचा संगम असलेला खेळाडू पाहायला मिळतो. निश्चितच केदार लाल एक जबरदस्त मोहर आहे रायवाडी गावासाठी. अनेक मैदानं या खेळाडूने एकतर्फी झोकून दिलेली आहेत. सहा विरुद्ध एक असा मनोरा असेल. यावेळेस मात्र अचूकरित्या टिपल्याचा दावा करतोय गौरव नाईकला टिपल्याचा दावा, परंतु पुन्हा एकदा प्रयत्न होईल. यावेळेस मात्र अनसक्सेसफुल अटेम्प्ट आणि केदार मात्र मैदानाच्या बाहेर जातो. त्याला प्रत्युत्तरा दाखल. पुन्हा एकदा अनिरुद्ध. जर्सी क्रमांक तीन, सहा विरुद्ध एक अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते.
सहा एक समीकरण असेल. संकेत बनकर पुन्हा एकदा तयार आहे. तुम्ही मला संधी द्या, दिलेल्या संधीचं मी सोनं करा. यावेळेस मात्र बघा हवेतून रोखलं गेलंय विराज राणे अफाट ताकद. ताकदीला आता मात्र ताकदीने प्रत्युत्तर दिले जाईल. अफान विरुद्ध विराज आणि अफान विरुद्ध संकेत बनकर असा हा सामना मात्र हा अंतिम फेरीचा रंगेल. एक रोहा तालुक्यामधील मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा, तर दुसऱ्या पार्टामध्ये असेल अर्थातच पांडबादेवी रायवाडी अलिबाग तालुक्यामधील एक दादा संघ. अनेक वर्षाच्या संघाने या कबड्डीच्या खेळामध्ये आपली मजबूत पकड बनवून ठेवली तो असा हा पांडबादेवी रायवाडी अर्थातच संकेत बनकर याचा संघ. प्रत्युत्तर दाखल आता मात्र चढाईसाठी अफान किरकिरे, एक जबरदस्त बलशाली भीमकाय शरीर ज्याला लाभलेले आहे. भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती असा भीमकाय शरीर लाभलेला आहे. अफान किरकिरे चढाईसाठी रिक्त असे माघारी परतला.
आता मात्र दारो मदार केदारलाल. आज केदारलालने स्वतःला सिद्ध केलंय की हम भी किसी से कम नहीं. जुनं ते सोनं हे करून दाखवलंय या खेळाडून केदारलालने. खरोखर एक अतिशय शांत आणि संयमी खेळी आज ज्याच्या माध्यमातून केली असा केदारलाल. आज बघा या खेळाडूची जर खेळी तुम्ही पाहिली असाल आणि खरोखर पांडवादेवी रायवाडीने सुद्धा जबरदस्त खेळी आज केली आहे. ते शांत संयमी आणि खरोखर सावध पवित्र या संघाने आज घेतलेला आहे. प्रत्येक वेळी आक्रमक पवित्र असतो जेव्हा प्रशांत जाधव हे वादळ मैदानात असतं, परंतु आज या संघानं करून दाखवलंय, स्वतःला सिद्ध करून दाखवलंय. संकेत असेल, कुमार असेल, विराज राणेसारखी ढाल असेल, तर बघूया पुन्हा एकदा चढाईसाठी. हो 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 बघा प्रामाणिक खेळाडू आहे, मारला तर देणार असा आहे. जबरदस्त प्रयत्न छान आणि यशस्वी झालाय अफान तुफान. या तुफानाला थांबवणं कठीण जाईल, परंतु संकेत बनकर यांनीच या खेळाडूला रोखलंय. धावी रोहा संघ, संधी सोडू नका, चुकीला माफी नसणार आहे. दिशादर्शक खेळ वारंवार चढाया करेल आणि स्वतःच्या खांद्यावर या खेळाडूला ऍडव्हान्स टॅकल शक्य नाही हो. काही चालाक आहे हो, एवढी बलहाटे शरीरयष्टी आणि बोनससाठी प्रयत्न, परंतु विराज राणेचे ते बोनस मारणं म्हणजे कठीण कार्य आहे.
मस्त.
विराज राणे सुद्धा त्याच ताकदीचा प्लेअर.
बादशाह.
केदार <laughs> हो, बोनस प्लस दोन गुण,
मार बोनस मार, पडतोय तुझा.
पारदर्शक आणि दिल खेचक केले.
सर बोलतोय एक्सपर्ट, खोटा बोलतोय ते.
मारूनच दाखवा आता काय आपण. आता मात्र लक्ष आलं, या हत्याराचा वापर केला गेलाय.
शाबास.
आता मात्र यशस्वी चढाई होईल.
ह्याला अंगावर नको आणू आहे जाऊन तर मोडशी आम्हाला.
हो हो, निघाला मैदानावर. किती गुण?
एक दोन आणि तीन आहे बघ तो बघ तो.
छान छान सामना आला मंगेत, मजा आली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपणसाठी मित्रांनो. रसिकांची मन जिंकतोय हा खेळाडू. पाचशे रुपयाचं पारितोषिक जमा होत आहे तो. स्वर्गीय साहेब धन्यवाद. हो हो, कोपरा रक्षक शांत कसा काय राहू शकतो?
बस तू खाली बस.
कोपरा रक्षकाला काही संधी मिळत नाही. मिळेल संधी सर्वांना मिळते, वेळ सर्वांची. पाच सहा. अरे अंतिम सामना असाच व्हायला हवा. एवढा रसिक वर्ग वेलात वेल काढून आलाय तर तुम्हाला मेहनत करावी. चार विरुद्ध. किती आवड हो.
बसल्यावर फिदाच होते पब्लिक. ए बस तू.
या कोपरा रक्षकाला अजूनपर्यंत कोणी टिपलाय का? वारंवार स्वतःचा बचाव करतोय.
जाऊ दे बोलतोय. जाऊ दे. तो बघ काय जाऊली.
एक गुण प्राप्त केला. जबरदस्त रनिंग हँड टच,
अहो इकडे नको. अहो इथं नको आणू.
एक अद्भुत आविष्कार.
अहो नको.
याला मात्र सापला रचला जाईल.
आऊट आऊट.
अफान
अहो इथं नको आणू.
काय कंट्रोल विराज राणे, जबरदस्त. याला म्हणतात हो अनुभव विराज राणे.
हा बादशाह.
परशुट रेड साठी
आई झोप आहे तिकडं.
काय म्हणा,
अहो फक्त गेम गेम करते माझं काय नाही.
एकीकडे मोहित चहल, दुसरीकडे सुरेंद्र नाडा अशी परिस्थिती असते.
अहो गेम अहो इथं तो बघ, तो झोपला बघ. पुरुष.
लहान मुलांची सुद्धा मना या खेळाडूने जिंकलेली आहेत.
चिंबोरी काढ. नाव ठेवलं बघ पुरुषा.
जवळ जवळ एकशे वीस ते तीस वेळा उठून बसला असेल. निरीक्षण करणं ऑब्झर्वेशन आहे मित्रांनो, काय खाऊ काम आहे का? लाजवाब, काय स्प्रिंग आहे स्प्रिंग, लाजवाब, सुंदर.
पुरुषा आहे तो पुरुषा.
मेहनत किती आहे मित्रांनो यासाठी. एखादा खेळाडू बसला की उठताना समोरचा पॉइंट मिळून जातोय. प्रत्येकाच्या अलग अलग असतो मित्रांनो, खेळ असतोय, खासियत असते आणि या खेळाडूची छान खासियत आहे. आतापर्यंत त्याला कॉर्नरला घुसून कोणी मारले नाही, फक्त क्षेत्ररक्षण करताना एखादा जवळजवळ दोन रेड मागाशी ज्या पाहिल्या अनसक्सेसफुल नाही, तर आतापर्यंत जबरदस्त खेळी त्यांनी केलेली आहे.
शंभर टक्के.
डिफेंडर तरी
अनेकांना त्यांनी थकवून टाकले. धीरज असेल किती जर खोलवर, पण मात्र स्वतःचा बचाव जबरदस्त या खेळाडूने केला.
आणि याला साथ.
अहो इथं नको.
कोपरा रक्षक विराज
अहो नको.
उभा ठाकलाय. आता मात्र बघा केदारलाल काय अष्टपैलू खेळी केली. मध्यांतर झालंय, पूर्वार्ध झालंय. चढाईसाठी आठ पाच पाच आठ, तीन गुणांची आघाडी मैदानात रायवाड. अंतिम सामना खेळत आहात हा, हे विसरून जमणार नाही. धावीर रोहा घालाघात आणि भारदस्त खेळी करावी लागेल. हिमालय एवढी उंची कोण गाठणार?
अहो नको.
Service to man is service to God. मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे. आज खरोखर आयोजकांनी जी सेवा दिलेली आहे त्यांना खरोखर हॅट्सऑफ सलाम असणार आहे. सहा विरुद्ध केदारला या खेळाडून सामना चालू झाल्यापासून थांबा घेतलेला नाहीये. हे तुफान एक्सप्रेस आहे अलिबाग तालुक्याची केदारला प्रो कबड्डी. आणि खरोखर एवढ्या दिवस चालू असलेला प्रो कबड्डीचा थरार शेवटी या थराराचा मानकरी झाला पुणेरी पलटण. काय केली, तीन गुणांनी अंतिम विजेते पद मिळवले. तुफान खेळी झाली, परंतु आज काही व्यवस्थित पाहायला मिळालं नाही.
फायनल चालू आहे. रायवाडी आणि धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. स्वयंभू गावदेवी रोड खुर्द हारली <laughs> रोहा सोबत.
केदार
फायनल चालू आहे, चला.
चढाई करतोय.
बाप्पांचा फोन.
हो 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 उभा टाकलाय केदार. एक गुण लागला तर देणार, द्या बाबांनो द्या.
गौरवला काय गरज होती?
खरोखर सर्वांनी असं जर खेळाडूवृत्ती दाखवली ना खरोखर भांडणं होणार नाही मित्रांनो. प्रत्येकाने सामंजस्यपणा. काल सुद्धा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सोशल मीडियावर एक व्हिडिओ झाली, व्हायरल झाली, पाहिलात की त्या खेळाडूला लाजवाब खेळी त्याच्याकडून झाली. प्रणय राणे मुंबई शहर स्वतःला झोकून दिलं, पंचाने एक गुण दिला, मात्र त्याने स्वतः सांगितलं की मी मारलंच नाही, कोणाला टच नाही केलं, स्वतः बाद दिलं. असा खेळ केला तर खरोखर तुमचं नाव होईल. आणि त्याच संघानं अंतिम विजेतेपद मिळवलं. हो हो नाही नाही, हे थांबणार वादळ नाही.
पहिल्यांदा गेला.
दोन गुण केदार लालने आज कमाल केलेली आहे. कमाल दे धमाल, लाजवाब खेळी, दे धडक बेधडक मारायला. अकरा सहा. अरे तारणहार बनावा लागेल, संजीवनी घेऊन जावी लागेल अफवांसाठी. तोच खेळाडू तुमच्या संघाला यशाकडे घेऊन जाईल, मल्टिपल गुणसंख्या मिळून देईल. हो आणि मिळाला गौरव याला जीवदान मिळाला.
कडक.
आलं मैदानात आलं, रसिकांना सुद्धा बरं वाटतं, कारण हा खेळाडू मैदानात येतो तेव्हा प्रत्येकाला हुरूप येतोय, एक आनंद होतोय.
चौघ पण मोरक्याच आहेत. या मागून कोण बोलताय? त्याचा भाव गप घ्यायचा मागून बोलतोय.
तीन असे सॉरी चार असे कसलं, आता मात्र हत्यार वापरलं जाणार,
मिसाईल हत्यार नाही.
हेच महत्वाचं हत्यार आहे. आता इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. आता भिंत मोडत काढणार हा खेळाडू.
दादा नाही तो.
बोनस साठी किती धावपळ सर्व.
चल मॅच निघते तरी पण.
ते निघते गौरव, शांत घे. जाऊ दे मिसाईल.
अरे यार आहे हा गौरव यार आहे, त्याला जाऊ दे.
मिसाईल सोड. आठ अकरा आहे.
अरे पाच त्यांनी पॉईंट मारला असता.
आऊ नको टाइम आउट. आऊ लय टाइमपास करते.
तो बोलतो बा इकडे या.
इकडे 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 तिकडे जाता.
ए लवकर कावला.
हॅलो, शेवटची पाच मिनिटं.
हाय.
पाच मिनिटं हाय, पाच मिनिटं हाय.
ए पुरुषाला जिवंत करा. डसल तो.
लढाई
नाही मारेगा थांब तो.
नाही मारे.
मारली कडक गौरव. बाहेर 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 बाहेर.
बाहेर आहे.
बादशा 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 गौरव.
आता आऊ
गेलेला सगळा घेऊन.
पुरुषाला घे.
इथे काय चाललंय?
गेम आलाय थांबा.
अकरा नऊ अफाट.
लात मार लावड्या. मारली.
हो हो हो, मैदानावर धुरला उडलाय, धूर धूर धूरला उडणार आहे.
अरे डोपटे शाबास पुरुषा, शाबास पुरुषा.
झालंय झालंय, मैदान गरम झालं. वनवर पेट घेतोय.
झोप झोप तू.
सुपर टॅकलची नामी संधी आणि तिघांना घेऊन गेला तर हो चकवा तर दिला.
काय जाऊले गोला गेला, गोला गेला.
हो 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 हो,
अरे रेड जावली मारे पाहिजे आता. याले रेडी ध्यान आहे. शाबास.
काय घडलंय?
अरे तेरे बाल को लगेगा.
कोपरा रक्षण आता काय उठत नाही. प्रयत्न छान.
हे झाले झाले, हे झाले रेड, हे झाले गे.
केदारला. हो हो हो, जबरदस्त खेळ. काय म्हणावं, काळजाला भिडणारा सामना, काय अंतिम सामना झाला. पाच पाच रेड कडे जाईल का?
पॉइंट मारल तो, पॉइंट मारल.
पैसा वसूल केला या सामन्यानं.
काय गरज कवर
हाय व्होल्टेज मुकाबला. कोण होईल मथुर आणि कोण होईल बकासूर आता म्हणावा लागेल.
सोबत त्यांचा बकासूर आला.
विराज आलाय. बघा काय रसिक वर्ग, पुन्हा एकदा टकरा. कसा वीर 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 वीर.
ये आता घुसाव याला, कॉर्नर कॉर्नर याला घुसव.
काही सामना झाला बारा बारा आणि सकाळी वाजलेत मित्रांनो. अशा परिस्थिती ही अंतिम मुकाबला, हा अंतिम फायनल.
हा शाबास शाबास शाबास
संकेत बनकर हो हो, सावध पवित्रा आणि याच वादलाचा आता वापर केला जाईल.
शाबास शाबास. गेला लॉबीत गेला.
ए मारला मारला, गोटा बोलतोय तो.
कसा केदार राणे आता
रसिक हो,
ओ मारलेला अहो, आम्ही बघतो इथलं मारलेला.
काय म्हणायचं या खेळीला हो?
अहो मारलेलाच आम्ही आहो इथं.
आता ऑफर गावदेवी प्रसन्न कोटेकचा बेताज बादशाह सिक्स थ्री डबल झिरो. क्षेत्ररक्षण होईल का?
एवढा टाईट आहे.
शेवटची दोन मिनिटं बाकी. विराज असताना काही शक्य आहे, विराज असताना काही शक्य आहे, विराज असताना काही शक्य आहे. टाळ्या होऊन जाऊ दे टाळ्या. विराज राणे चमकलाय मैदानावर.
बादशाह.
आली रे आली, आता तुमची बारी आली.
दोन मिनिटं आहेत पण अजून यांची थर्ड पड.
चौदा बारा.
दोन भेटले भाई, सुपर रेड. यांची थर्ड आहे आता लगेच. सुपर रेड भाई. पॉईंट नाही पाहिजे, थर्ड आहे. हे थर्ड आहे. अरे सुपर रेड असेल भाई, नियम असा तो. नको मार मार तू. एक मिनिट आहे अजून.
आता मात्र ही निर्णयात्मक चढाई. विराज राणे उभा ठाकलाय. ओ हो हो, आता मात्र यशस्वी रेड झाली असती सुपर टॅकल. थोडा खेळाडूच्या मार लागलेला बघा, घाई करू नका. बारा बारा सोळा.
हे गरम हो.
बस तू बस बस हा हा बस हा झोप झोप झोप.
अजून खेळ जिवंत आहे आणि मात्र रेडर याचा वापर केला जाईल मैदानावर. बघूया आपण खोलवर चढाई करेल का की संकेत थांबवेल. संकेत अनुभव पणाला लावणार. अनेक वर्षाचा अनुभव. एक
अरे लगेच यायचं रे.
पुरुषा.
ला जवाब. अंतिम विजेते पद कुणाच्या?
तू बस इथं.
बोला काय आता खेळायला म्हणून समजतंय.
काय नाही घाबरलाय.
ए, लगेच रेडला जा रे. त्याला सांग लगेच रेडला जा, थांबू नको.
ए लगेच धावत जा तू. थांब आता नको.
आता व्यूहरचना अशा तऱ्हेने फायनल झाला. इथे असं घड.